ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाचं कारस्थान CCTV footage ज्या वेळेला कोर्टात दाखवलं जात त्यावेळेला सुभेदारांच्या समोर येणार. म्हणजे आता प्रतापला ज्या माणसाने जेलमध्ये टाकण्यासाठी हे सगळं केलेलं आहे त्या माणसाची मदत करणारी दुसरी तिसरी कुणीही व्यक्ती नसून या सगळ्यामध्ये ती व्यक्ती आहे, ती म्हणजे प्रिया. हे सत्य ज्या वेळेला समोर येणार त्यावेळेला स्वतः कल्पना, अश्विन यांच्या पायाखालची जमीन हादरणार. समोरचं CCTV footage पाहताना इकडे सगळ्यांना जो धक्का बसणार आहे त्या धक्क्यामुळे सगळ्यांच्या समोर सत्य आले. एका पेन ड्राईव्हने आता सगळं सत्य इकडे आता समोर आणलेलं आहे अर्जुनने. या सगळ्यामध्ये आता अर्जुनने कसं हे केलंय, अश्विन आणि जे सपोर्ट करणारे कल्पना आणि पूर्णा जी आहेत प्रियाला, त्यांच्यासमोर ही कशी काय या सगळ्यामध्ये साथीदार आहे हे सत्य कसं समोर आणलंय पाहू. कोर्टामध्ये प्रियाची केस सुरू होते. प्रियाची केस सुरू झाल्यावरती आता इकडे म्हणजे अर्जुनची केस सुरू होते मधुभाऊंच्यासाठी, पण प्रियाला बोलवलं जातं. प्रियाला कोर्टामध्ये बोलवल्यावरती अर्जुन तिला विचारतो, खरं सांगायचं तर आता बघा, मधुभाऊंच्या साक्षीने साक्ष देणारे साक्षीदार हे आश्रमातले असू शकत नाहीत, कारण आश्रमामध्ये त्यांचे सगळे सगळे स्नेही असणार आहेत आणि हे स्नेही त्यांच्याबद्दलची साक्ष देऊ शकत नाहीत. पण त्याचप्रमाणे जर ओळखीची एखादी व्यक्ती असेल तर या सगळ्यामध्ये ती साक्ष देऊ शकत नाही. त्यामुळे साक्षीच्या बाजूने तुम्ही ज्या वेळेला सांगताय की साक्षीने खून केलेला नाहीये, त्यावेळेला तुम्ही ही गॅरंटी देऊ शकता का की तुम्ही साक्षीच्या ओळखीच्या नाहीयेत म्हणून? यावरती प्रिया म्हणते, याआधी सुद्धा आता कोर्टामध्ये मी कित्येक वेळा ओरडून ओरडून सांगितलेलं आहे की मी साक्षीची साथीदार नाहीये, मी साक्षीची साथीदार नाहीये, तरी सुद्धा तुम्ही हे का करताय? माझी तिची भेट आता या सगळ्यामध्ये कधीच झाली नव्हती. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जे काही बोलताय ना त्या गोष्टीवरती मी विश्वास ठेवायला तयार आहे, तुमच्या या सगळ्या गोष्टीवरती मी विश्वास ठेवतोय, पण तुम्ही मला या सगळ्यामध्ये एक सत्य सांगाल का? जे काही आहे ते सत्य नीट सांगा बरं का. यावरती प्रिया म्हणते, काय बोलायचंय? यावरती अर्जुन म्हणतो, त्यावेळची पुन्हा एकदा घटना हवी मला सांगा. असं म्हटल्यावरती मग प्रिया सांगायला लागते, मी त्यावेळेला गेले होते ते म्हणजे आम्ही पिक्चर बघायला. जेव्हा आम्ही पिक्चर बघायला गेलो होतो तेव्हा पिक्चर बघायला गेलेले असताना माझं पोट दुखलं म्हणून मी आणि विलास तिकडून आलो. मी विलास आल्यावरती यावरती नंतर मी पोटदुखीची गोळी घेण्यासाठी मी गेले. ज्या वेळेला मी पोटदुखीची गोळी घेण्यासाठी गेले त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता पोटदुखीची गोळी घ्यायला गेल्यावरती इकडे विलास पुढे आला आणि मी ज्या वेळेला परतून इकडे आले त्यावेळेला विलासवरती मधुभाऊंनी बंदूक रोखली होती म्हणून मी लपून बसले त्या टेबलाच्या आड. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगतो, ठीक आहे, खरं तर माझ्याकडे एक साक्षी पुरावा आहे ज्यांनी पाहिलेलं आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये आता दोघं जण विलास आणि तुम्ही डायरेक्ट सोबत गेला होतात आणि तो साक्षी पुरावा मी नंतर सादर करीनच. प्रिया गडबडते, आता हे काय नवीन, म्हणजे माझ्या विरुद्ध कोणता साक्षी पुरावा याला आता अजून सापडलाय, तिला काही कळायलाच मार्ग नसतो. म्हणून थोडीशी गडबडलेली प्रिया या सगळ्यामध्ये विचार करते, काय साक्षी पुरावा. त्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे, एक छोटा मुलगा आहे आणि त्याचं कोर्टात स्टेटमेंट घेतलं जाईल. तो ज्या वेळेला खेळत होता त्यावेळेला रात्रीच्या वेळेला हे दोघं जण आले आणि त्याचं खेळणं तोडलं. त्या मुलाला मी या कोर्टात बोलवू इच्छितो, पण त्याच्या आई वडिलांना भीती आहे, त्यामुळे जज साहेबांनी त्यांच्या पर्सनल केबिनमध्ये त्या मुलाची भेट घ्यावी असं म्हटल्यावरती मग आता प्रिया गडबडते. अर्जुन सांगायला लागतो, जज साहेबांना मी विनंती करतो, कारण त्याचे आई वडील त्याला या सगळ्यामध्ये आता सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी त्यांना धोका वाटतोय, म्हणून त्याच्या आई वडिलांना हा धोका पत्करायचा नसल्यामुळे आम्ही त्यांना विनंती करतो. यावरती मग आता इकडे प्रिया आता गडबडते. त्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो की मला पुढचं बोलायचं आहे, पण रविराज ऑब्जेक्शन घेत म्हणतात, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये त्या मुलाने पाहिलं काय नाही पाहिलं काय याने काय फरक पडतो. अर्जुन म्हणतो फरक पडतो, जर का प्रियाचं स्टेटमेंट असं आहे की मी या सगळ्यामध्ये नंतर आले, पण असं नाहीच आहे, ती खोटं बोलते, म्हणजे इथून खोट्याची सुरुवात होते ना, आणि जो साक्षीदार खोट्यावरती खोटं खोट्यावरती खोटं हे जर का बोलत असेल तर त्या साक्षीदाराला आता आपल्याला हे करायला अर्थच नाहीये ना काही. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगते, मला काही नीट आठवत नाही मी कशासाठी बाहेर गेले होते, पण त्या मुलाने पाहिल्यानंतर मी गेले असेल ना. अर्जुन म्हणतो ठीक आहे, बरं आपण एक गोष्ट बोलूया, साक्षीला तुम्ही अजिबात ओळखत नाहीये ना, पण माझ्या सूत्रांकडून मला असं समजलंय की तुम्ही साक्षीला भेटायचात, तो MK रोडवरचा कॅफे आहे तो, त्या कॅफेमध्ये. आता प्रिया गडबडते, प्रियाला जबरदस्त झटकाच बसतो, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये आता काय बोलतोय काय बोलत नाही हे तिला समजण्याच्या पलीकडच्या गोष्टी असतात. ती म्हणते MK रोडवरचा कॅफे, नाही नाही काय बोलताय तुम्ही. यावरती अर्जुन सांगतो हो, आणि ते पण 2 वर्षापूर्वी. प्रिया म्हणते नाही शक्यच नाहीये, आम्ही या सगळ्यामध्ये भेटायचो पण नंतर असेल ना, म्हणजे ज्या वेळेला आमची ओळख झाली त्यानंतर आम्ही भेट घेतली असेल, याला मी नकार देत नाहीये असं म्हणत प्रिया आपली बाजू हे करत असते. यावरती कुसुम सायलीला विचारते, काय ग सायली, नक्की आता म्हणजे अर्जुन सुभेदार हे काय केस लढतायत, त्यांना नक्की काय सिद्ध करायचं आहे. यावरती मग आता या सगळ्यामध्ये सायली सांगायला लागते, कुसुमताई तू गंमत बघ, प्रियाच्या बाबतीत जो काही पुरावा सापडलाय ना त्या सगळ्यामध्ये ती अशी काही अडकलेली आहे की या सगळ्यामधून ती स्वतःचा बचाव सुद्धा करू शकणार नाही. अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुम्हाला जर का वाटतंय ना की मी या सगळ्यामध्ये खोटं बोलतोय किंवा मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करतोय, तर मी जज साहेबांना एक पेन ड्राईव्ह मधला CCTV footage दाखवू असं म्हणत अर्जुन तो CCTV म्हणजे तो पेन ड्राईव्ह कोर्टाच्या स्थितीत येतो आणि जज साहेबांना सांगतो की या सगळ्यामध्ये तुम्ही ह्या पेन ड्राईव्ह आता हातात घ्या आणि या पेन ड्राईव्हमध्ये MK रोडवरील जे 2 वर्षापूर्वीचं फुटेज आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये ते फुटेज खून व्हायच्या आधीचं आहे, ते खून होण्याच्या आधीचं फुटेज तुम्ही पाहावं अशी मी कोर्टाला विनंती करतो आणि त्यानंतर पुढची माझी आर्ग्युमेंट मी करतो. या गोष्टीवरून एक सिद्ध होईल की खुनाच्या आधीपासून हे दोघंजण एकमेकांना ओळखतायत आणि दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये तिने आता साक्षीला वाचवण्यासाठी खोटी साक्ष दिलेली आहे, हे सुद्धा कोर्टामध्ये मी सिद्ध करेन. पण त्याआधी आपण सगळ्यांनी मिळून हे CCTV footage पाहूया. आता कोर्टामध्ये ते MK रोडवरील 2 वर्षापूर्वीचं म्हणजे आता याच्या आधीचं खुनाच्या आधीचं CCTV footage दाखवलं जातं आणि सगळ्यांच्या पायाखालची जमीनच हादरते. त्या CCTV फुटेजमध्ये प्रिया आणि साक्षी या दोघीजणी एकमेकींची गळाभेट घेत असतात आणि एकमेकींची गळाभेट घेत साक्षी प्रियाला पैसे देत असते. पैसे देण्यात हा व्हिडिओ ज्या वेळेला समोर येतो प्रिया पूर्णपणे गडबडते. झालं, संपलं सगळं. म्हणजे आतापर्यंत या सगळ्यामध्ये स्वतःला वाचवण्यासाठी जे काही करण्याचा मी प्रयत्न करत होते तो सगळा प्रयत्न माझा फसलेला आहे, आता सगळं संपलेलं आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये प्रिया आता डोक्याला हात लावते. त्यावेळेला कल्पना इकडे आता सगळे रविराज तिकडे अश्विन पूर्णाजी एकमेकाकडे पाहतात आणि आता या सगळ्यामध्ये हे काय आहे, म्हणजे हा फुटेज कुठून आला? अश्विनला तर स्वतःच्या कानावरती विश्वास बसत नाही की जे आपण ऐकतोय ते सत्य आहे. आणि त्यावेळेला मग आता अर्जुन सांगायला लागला, हा CCTV footage मला MK रोडवरील एका कॅफेमध्ये मिळाले. मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये 2 वर्षापूर्वी या दोघीजणी एकमेकींच्या गळा भेट घेत आहेत आणि साक्षी शिकरे स्पष्टपणे त्याच्यामध्ये पैसे देताना आपल्याला दिसत आहे. जर साक्षी शिकरे या सगळ्यामध्ये पैसे देताना आपल्याला दिसते तर एक गोष्ट नक्कीच आहे ना की या सगळ्यामध्ये दोघींच्या मध्ये काहीतरी मैत्रीपूर्ण संबंधापेक्षा काहीतरी व्यावहारिक नातं आहे, हे या गोष्टीवरून आपल्याला दिसायलाच पाहिजे ना. त्यामुळे सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की या सगळ्यामध्ये तिने पैसे देऊन तिला साक्ष द्यायला लावण्याची शक्यता आहे ना, असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सगळेच लोक गडबड आणि त्यावरती प्रिया आता ततपप करायला लागते. प्रिया सांगते हे कसं शक्य आहे? यावरती अर्जुन म्हणतो का शक्य नाहीये, कारण जर का खुनाच्या आधीपासून ती तुला पैसे देत आहे म्हणजे कोणत्या तरी मोटिव्हनेच पैसे दिले जात आहेत. आता मधुभाऊंचं स्टेटमेंट घेतलं जातं. मधुभाऊंना विचारलं जातं की साक्षी तुमच्या आश्रमामध्ये कशासाठी आली होती? मधुभाऊ सांगतात खरं सांगू तर साक्षी आणि महिपत हे आम्हाला धमकी द्यायला आले होते आणि त्याच्या आधी मी कधीही साक्षी महिपतला पाहिलं नव्हतं. मला नाही वाटत की त्याच्या आधी कधीही प्रिया सुद्धा त्यांना भेटली असेल, कारण त्यांचा आमचा काही संबंध नव्हता. ते कोण आहेत याच्याबद्दल आश्रमामध्ये आम्हाला कुणालाही माहीत नव्हतं.
ते ज्या वेळेला पैशाची ऑफर घेऊन ज्या वेळेला आमचं हे खरेदी करण्यासाठी आले त्यानंतरच आम्हाला सगळ्यांना यामध्ये समजलं की ते कोण आहेत किंवा ते आमचा आश्रम घेण्यासाठी काय करतायत. मग त्यांनी आमच्या इथली वीज तोडली, आमच्या इथलं पाणी तोडलं, पण हे ते प्रत्यक्ष करत नव्हते, ते कुणाला तरी पाठवत होते आणि कुणाला तरी पाठवत असताना या सगळ्यामध्ये आता त्यांनी हे कारस्थान केलेलं आहे आणि आमच्याच इथला कोणीतरी त्यात सामील असेल असं मला आत्ता वाटत आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच अर्जुनचा मिलॉर्ड, या सगळ्यामध्ये मला जे काही बोलायचं आहे ते फक्त आणि फक्त इतकंच आहे की या सगळ्यामध्ये आता या लोकांनी म्हणजे प्रियाला मोहरा केला, प्रियाला मोहरा केला आणि प्रियाला मोहरा करून या सगळ्यामध्ये आता हे आश्रम लुटण्यासाठी त्यांनी हा प्लॅन केला होता. हे आत्ता सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. हे ज्या वेळेला समोर आले तेव्हा आता हिनेच त्या आश्रमातले पुरावे नष्ट केले, आश्रमाच्या याच्यामध्ये पाणी कापण्याचं हे केलं, हे सगळं हिनेच केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया तत प करत असते आणि त्यावरती अर्जुन म्हणतो मला अजून काही गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. हे CCTV फुटेजमधून ही या सगळ्यामध्ये आता एक हे आहे, म्हणजे ही या सगळ्यामध्ये तिला भेटलेली आहे ही गोष्ट ज्याप्रमाणे सिद्ध होते त्याचप्रमाणे ही पण गोष्ट सिद्ध होते की साक्षी आणि प्रिया या दोघी एकमेकींच्या मैत्रिणी आहेत, त्या भेटायच्या आणि या सगळ्यामध्ये प्रियाची साक्ष इथे पूर्णपणे ग्राह्य धरता येणार नाहीये, कारण प्रियाच्या साक्षीनुसार साक्षीने हा खून नाही केलेला आहे तर मधुकर पाटलांनी हा खून केलाय. पण ज्याप्रमाणे आपण आता ही मैत्रिणीची साक्ष गृहीतच धरू शकत नाही ना, ही साक्ष आपण गृहीत कशी धरणार? उलट उलट पक्षी आता ही ज्या पद्धतीने साक्ष देते ना त्याच्यावरून एक गोष्ट कळते आहे की खोटं काम करण्यासाठी हिने तिच्याकडून पैसे घेतलेत, पैसे घेऊन तिला अडकवण्याचा प्लॅन केलाय. प्रिया पूर्णपणे त त प प करायला लागते आणि या सगळ्यामध्ये प्रिया आता गडबडते. त्याच वेळेला अश्विन प्रियाकडे पाहतो. अश्विन ज्या वेळेला प्रियाकडे पाहतो आणि तो रागारागात प्रियाला या सगळ्यामध्ये जोरात किंचाळतो आणि म्हणतो, का तन्वी तू असं वागलीस? या सगळ्यामध्ये आता आम्ही आमच्या वडिलांच्या ज्याची आरोप केला, ज्याने आमच्या वडिलांना या सगळ्यामध्ये आता मारण्याचा प्रयत्न केला, आमच्या वडिलांना जेलमध्ये पाठवलं, त्याच्याबद्दल तू हे सगळं केलंस. कल्पनाला सुद्धा आता धक्का बसतो, का तन्वी, का तू हा असं वागलीस आणि तू या सगळ्यामध्ये मधुभाऊंना अडकवण्यासाठी पैसे घेतलेस? कल्पनाला स्वतःच्या चॉईसवरती आता पश्चाताप व्हायला लागतो आणि कल्पना मागचं सगळं आता आठवायला लागते. कशा पद्धतीने सायली या सगळ्यामध्ये आपल्यासाठी काय काय करत होती त्यावेळेला सुद्धा आता सायलीनेच खरं तर आपल्याला या सगळ्यामध्ये सांगितलं होतं आणि आता प्रतापला वाचवलं होतं हे सुद्धा तिला आठवतं आणि कल्पना हादरते. कल्पना या सगळ्यामध्ये आता विचार करायला लागते, किती चुकीचा निर्णय घेतला, सायलीसोबत किती चुकीचं वागले आणि हे सगळं सगळं मी केलं, मला स्वतःचीच लाज वाटते असं म्हणत कल्पना मान खाली. तोपर्यंत आता तिकडे पूर्णाजी सुद्धा येते. पूर्णाजी, प्रताप, अश्विन, इकडे रविराज सगळे रागाने प्रियाकडे पाहायला लागतात. का वागलीस तू हे असं, असं म्हणत रविराज तिला जाब विचारतात. म्हणजे या सगळ्यामध्ये आता केस एका क्षणात फोल ठरलेली असते. या केसचा कायापालट झालेला असतो, कारण या केसमध्ये काही रामच राहिलेला नसतो. या केसमध्ये पूर्णपणे आता प्रियाने जे काही केलेलं आहे ते सत्य समोर आल्यामुळे सगळ्या गोष्टी आता संपलेल्या असतात. प्रिया ही साक्षी आणि महिपतची माणूस आहे, मग प्रिया ही खरी तन्वी आहे की नाही यासुद्धा प्रश्नावरती आता इकडे प्रश्नचिन्ह उगारलेलं असतं. सगळेजण प्रियाकडे पाहतात, तो पुरावा पुन्हा पुन्हा पाहिला जातो, ते CCTV फुटेजची सत्यता पडताळली गेलेली असते. एक्सपर्टला तिकडे बोलवण्यात आलेलं असतं आणि CCTV फुटेजची सत्यता पडताळली असता ते CCTV footage खरं आहे हे मग आता जज साहेब आदेश देतात की ज्या पद्धतीने हे पुरावे आपल्या समोर आलेले आहेत त्या पद्धतीने एक कळतं की तन्वी किल्लेदार ह्या खोटारड्या आहेत, यांनी आत्तापर्यंत कोर्टाची दिशाभूलच केलेली आहे. कोर्टाची दिशाभूल करत या सगळ्यामध्ये आता त्यांनी प्रत्येक वेळेला कोर्टाला फसवणूक केली आणि कोर्ट ही फसवणूक सहन करणार नाहीये. त्यामुळे तन्वी किल्लेदार यांच्यावरती जबरदस्त कारवाई करण्यात यावी याची सुद्धा मी मागणी करण्यात येतो. आणि त्याचप्रमाणे या सगळ्यामध्ये आता त्यांची साक्ष खोडून पुन्हा नव्याने या केसची सगळी सगळी सुनवाई करण्यात यावी किंवा या केसला सगळ्यात महत्त्वाचं नवीन नाव देण्यात यावं किंवा नवीन त्याचे पुरावे शोधण्यात यावे हे कोर्ट आदेश देत आहे. आणि आत्तापर्यंत तन्वी किल्लेदार यांनी दिलेली साक्ष ग्राह्य धरण्यात येणार नाही. आता इकडे सायली जिंकलेली असते, कारण मधुभाऊंनी खून केला ही साक्ष प्रियाने दिलेली असते आणि ही साक्ष खोडून काढत सायलीने प्रियाला जबरदस्त फटकार दिलेली असते आणि त्यामुळे प्रियाचं कारस्थान आता उघडकीला आलेलं असतं. या सगळ्यामध्ये प्रिया आता सुभेदार, किल्लेदार सगळ्यांच्या नजरेत तर पडले, पण कोर्टात पण दोषी ठरले. आता या सगळ्यामध्ये प्रियाला कशा पद्धतीने अर्जुन अजून पुढे अडकवणार हे पाहणं रंजक.